सो आता पूजासाठी फुलं काही आणि पानं वगैरे घेतले झाडाचे. तर चला भेटले, जवळच भेटले. ते चार पाच म्हणजे फळाच्या झाडाचे पानं घेतलेले आहेत. तर आता अगोदर फरशा पुसते, काही वहिनीला आणले, काही मला आणले आणि मग नंतर आपण पूजा करूयात. हाय हॅलो नमस्कार. तर तुमच्या सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉग्समध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आत्ता छान मस्त ऊन पडले. तर आम्ही चाललो शाळेमध्ये. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार. सो म्हणजे मी गुरुवार तर म्हणजे उपवास तर नाही केला, पण म्हटलं की साधी पूजा आहे ती करूयात. तर अगोदर ह्याला शाळेत सोडते. <laughs> कुत्रा आलं, हाडे हाड. तर अजून फरशा राहिल्या पुसायच्या, भांडे आवरले लवकर, फरशा आणि पूजा. तर म्हटलं ह्याला अगोदर शाळेत सोडून यावात. आंब्याचे पानं वगैरे जाताना घेऊन जायचे आणि नंतर मग अगोदर फरशा पुसणार, नंतर देवपूजा वगैरे करते, मग राहिलेले कपडे वगैरे, पानं वगैरे छान आहेत आंब्याच्या झाडाला. तर चला, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आमची थंडी, आम्ही आज कॅप नाही घातली. कॅप घाल की बाळा, थंडी नाही वाजत जास्त, थंडी नाही वाजत जास्त.
नाही ऊन पडले.
हा, उन्हात छान वाटतं तसंच.
पण आज स्वेटर कशाला घातलं?
जे बाप्पा कर इथं, जे बाप्पा कर. सो आता पूजासाठी फुलं काही आणि पानं वगैरे घेतले झाडाचे. तर चला भेटले, जवळच भेटले. ते चार पाच म्हणजे फळाच्या झाडाचे पानं घेतलेले आहेत. तर आता अगोदर फरशा पुसते, काही वहिनीला आणले, काही मला आणले आणि मग नंतर आपण पूजा करूयात. सो आत्ता वाजले पावणे एक, शाळेचा टायमिंग झाला रुद्रांशला घेऊन यायला. तर थोडंसं आज पाच मिनिटांनी उशिरा निघले, म्हणजे आत्ता बारा वाजून पन्नास मिनटं झाले. पूजा वगैरे झाली, कारण की काय झालं की आज गुरुवार आहे, म्हणजे मी उपवास नाही केला आणि पूजा पण साधीच केली. फरशा पुसणं, पूजा करणं, साहित्य आणलं होतं वहिनीसाठी वगैरे. आणि मी पण माझं म्हणजे फिक्स नव्हतं की कशी पूजा करायची काय, परत मग नारळ पण नव्हतं, तर मग साधीच पूजा केली. आणि आत्ता सगळं काम आवरलं, धुणं भांडी सगळी झाली. आता म्हटलं रुद्रांशला घेऊन यावा आणि नंतर ते आल्याच्या नंतर मग त्याला जेवण परत झोपी घालायचं. सो मग आम्ही घेतली होती नवीन शेगडी म्हणजे गॅस स्टोव. तर काय झालं की ती जुनी होती ना, ती खूपच खराब झाली होती आणि घ्यायचीच होती, पण घ्यायची घ्यायची म्हणून तरी पण बरेच दिवस लागले. तर मग घेताना म्हटलं डायरेक्ट चांगलीच घेऊया थोडीशी, तर मस्त भेटली आहे. म्हणजे डबल बर्नरचीच आहे. मला म्हणजे तीन बर्नरची आवडती, पण ती जरा थोडीशी मोठी होती म्हणून म्हटलं की, आणि गॅस कट्टा पण म्हणजे असं खूप जास्त मोठा नाही, म्हणून म्हटलं की चला दोन ह्याचेच घेऊयात, पण जाड मस्त भेटली एकदम छान. म्हणजे मला जशी पाहिजे होती ना, थोडी उशिरा का घेईना पण सेम मला जशी पाहिजे होती ना तशीच घेतली. आणि मग लगेच अगोदर घेतली की रुद्रांश अगोदर म्हटला की नाही व्हिडिओ बनवूया आपण. म्हणजे मला असं काही गॅस स्टोवचा वगैरे व्हिडिओ नव्हता बनवायचा की नवीन घेतली वगैरे, पण तो म्हटला की नाही मम्मी मला बनवायचा आहे. सो अगोदरची क्लिप होती ती त्यांनीच मला बनवायला लावली. आणि म्हटलं चला आत्ता आपण नवीन गॅस शेगडी घेतली आहे, तर आता काहीतरी म्हणजे शिरा काही करायचं होतं मला अगोदर, पण मग परत काय झालं की स्वयंपाक पण राहिला होता, उशीर होत होता, त्याच्यामुळं म्हटलं की चला मग चहा तरी करूयात. अगोदर पुसून घेतली स्वच्छ, मग त्याची पूजा केली आणि मग एकीकडे दूध गरम करायला ठेवलं आणि लगेच एकीकडे मग म्हटलं काहीतरी गोड असं म्हणून सगळ्यात अगोदर म्हटलं चहा करावा. तर चहा करायला घेतला मस्त. आणि एक छोटा ह्याच्यामध्ये दिसेल बघा तुम्हाला, छोटा एक कप आहे, म्हणजे तो मातीचाच कप आहे. आईस्क्रीम आणली होती त्याच्यामध्ये. जेव्हापासून ती आईस्क्रीम त्याच्यामध्ये रुद्रांशनी खाल्ली ना तेव्हापासून त्याला चहा प्यायला तोच लागतो की मम्मी मला ह्याच्यामध्येच चहा पाहिजे. आणि नवीन गॅस शेगडी आणल्यावर तर नाही मम्मी मला त्याच्यामध्ये चहा पाहिजे. तर मग लगेच मी चहा टाकला मस्त. दूध पण एकीकडे जे दुधाचं पातेलं आहे त्याच्यामध्ये लगेच दूध पण गरम करायला ठेवलं आणि मग लगेच जे चहाचं पातेलं आहे त्याच्यामध्ये चहा पण टाकला, कारण की माझा अजून स्वयंपाक पण राहिला होता. आणि मेन म्हणजे ही आम्ही संध्याकाळच्या टायमिंगलाच आणली होती, कारण की ती पहिली होती ती म्हणजे असं एक दिवशी पण वापरायसारखी नव्हती राहिली, सकाळीच खराब झाली होती. आणि अगोदरच आम्हाला एक महिन्यापासून घ्यायची होती, घ्यायची नंतर घेऊया नंतर घेऊया म्हणून राहिली. तर ती म्हणजे काय झालं की मी जेव्हा स्वयंपाक बनवत जेव्हा मी सकाळी स्वयंपाक बनवायला घेतला तेव्हा त्याची जी पाईप आहे ती पण पूर्ण खराब झाली, म्हणजे मला परत स्वयंपाक पण नाही बनवायला आला. आणि एकतर हे घरी नव्हते म्हणून म्हटलं की म्हणजे सकाळी तर बनवलं होतं स्वयंपाक, पण परत म्हटलं की संध्याकाळच्याला स्वयंपाक बनवायच्या अगोदरच आणायची होती, म्हणून मग सगळ्यात अगोदर ते आले जॉबवरनं. मग तिथून पुढे आम्ही शेगडी घ्यायला गेलो, इथं शॉपमध्ये घेतली. मग शॉपमध्ये घेतल्याच्या नंतर परत घरी आल्याच्या नंतर, कारण की एकतर उशीर झाला होता, हेच सहा वाजता येत आहे, तिथून पुढे आवरून ते सात वाजले, शेगडी घेऊन येऊस तर घरी आठ वाजले. आणि मग परत स्वयंपाक, म्हणून मग म्हटलं की पटकन चहा करून घेऊयात. चहा केला आणि मग लगेच म्हटलं की स्वयंपाक करायला घेऊयात, कारण की आठ वाजले म्हटल्यावर म्हणजे चहा वगैरे सगळं आवरू तर ते करूस तर नऊ वाजले होते आम्हाला. आणि मग परत स्वयंपाकाला खूप उशीर होईल म्हणून पटकन स्वयंपाक करायला घेतला. तर तुम्हाला हा व्हिडिओ हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आमच्या दोघांना घेतला कपामध्ये चहा आणि रुद्राशला घेतला हा आईस्क्रीमचा कप होता. जेव्हापासून हा आईस्क्रीम ह्याच्यामध्ये खाल्ली ना तेव्हापासून त्याला ह्याच्यामध्येच चहा प्यायला आवडतो, त्यामुळे तो ह्याच्यामध्येच म्हणजे चहा पितो रोज आता. तर आणि मग चहा झाल्याच्या नंतर मग घेतलं स्वयंपाक करायला. तसं स्वयंपाक बनवायला खूप उशीर झाला संध्याकाळी.